करून महाविकास आघाडीचे टोले आता पाहायला मिळत आहेत आणि महाविकास आघाडीच्या टोलांना महायुतीकडून सुद्धा जोरदार प्रत्युत्तर मिळतंय असं दिसतंय. शिंदे म्हणतात मीच कॅप्टन आहे असं वक्तव्य राऊत यांनी केलंय. आमच्या मुख्यमंत्री पदाचा वाद नाही असं बावनकुळे म्हणतात, तर दुसरीकडे सुळेंना मुख्यमंत्री करण्याची पवारांची योजना आहे असं सुद्धा वक्तव्य बावनकुळे यांनी केलंय.
अच्छी बात है. उसके ऊपर आज के जो मुख्यमंत्री है मिस्टर मिंधे, उनकी रिएक्शन आप ले लीजिए, क्योंकि वो बार बार वो बोल रहे हैं कि मैं ही कैप्टन हूं और मैं ही कैप्टन रहूंगा, तो अभी से उनको बीजेपी के लोगों ने डिसमिस कर दिया है.
महाराष्ट्र में चुनाव होने के बाद कौन मुख्यमंत्री बनेगा, ये तीनों नेता बैठकर, हमारे केंद्र के नेता बैठकर निर्णय करेंगे. हमारे सामने मुख्यमंत्री पद का बहुत बड़ा वैल्यू नहीं है, कौन मुख्यमंत्री बनेगा तो बनते रहेंगे मुख्यमंत्री. हमारे सामने यही वैल्यू है आज कि महाराष्ट्र की सरकार ऐसी बने जो केंद्र सरकार के साथ मिलकर चौदह करोड़ जनता के लिए काम करे.
मुख्यमंत्री कोण होणार, कोणत्या पक्षाचा होणार, मग काही लोकांना मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वाटतात, काही लोकांना अजितदादा वाटतात, मलाही आमचे एकनाथ शिंदे व्हावेत असं वाटतं. हे सगळं वाटतं, परंतु याचा सर्व निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होणार आहे, म्हणून कुणाचाही गैरसमज नको.
मला हे एवढं माहित आहे, बाकी काही मला माहिती नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की शरद पवार साहेबांना सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचंच योजना तयार केली आहे. उद्धव ठाकरे साहेब हे congress समोर, शरद पवार समोर मुख्यमंत्री पदाचा कटोरा घेऊन फिरतायत. congress मध्ये आठ मुख्यमंत्री महाराष्ट्रात फिरतायत. महाराष्ट्रात एकूण महाविकास आघाडीत अकरा मुख्यमंत्री फिरतायत, एवढं मला माहिती आहे. पण पवार साहेबांची जिद्द आहे, काही झालं यावेळी काय ऐकत नाही, सुप्रियाजींना मुख्यमंत्री करायचं आहे. हे खरं आहे की माहित नाही, पण मला माझी जी माहिती आहे ती फार अत्यंत चांगल्या सोर्सेसकडनं आहे.
मला असं वाटतं का तो त्यांचा प्रश्न आहे आघाडीतला, लोक ठरवन ना. हा त्यांचा अंतर्गत त्यांनी जरी कलह हा निर्माण केला तर याच्यातून स्पष्ट होते का तुम्ही एक संघ नाही, तुमचा एक संघ अजून आतापासून पदासाठी तुम्ही आहे का लोकांसाठी आहे, तुम्ही मुख्यमंत्रीचा चेहरा घेऊन जायचा आहे का लोकप्रश्न घेऊन जायचा आहे, हे आघाडीनं ठरवणं गरजेचं आहे. तुम्हाला तुम्हाला चेहराच घेऊन जायचं असेल तर मग प्रश्नाला तिलांजली द्या आणि चेहरे घेऊन उभे राहा.